परस्त्री संघ आणि हिंसा. जे लोक जुगार खेळतात, दारू पितात, व्यभिचार करतात आणि हिंसा करतात, या चार ठिकाणी कलियुग आहे. जुगार, जुगार खेळू नका. धर्मराजानं स्वतःची बायको डावात मांडली होती. हो पण जेवू देत नाही, कोलो झोपू देत नाही माणसाला. येडे झाले लोक, रुपयावर ऐंशी रुपये. दारू पिऊ नका. संसार उद्ध्वस्त करी दारू बाटली स्पर्श नका करू. भीमासारख्या वज्रदेहाची राख रांगोळी करते ती दारू. पतिव्रतेला बाजारात मांडते ती दारू. कुबेरासारख्या श्रीमंताला भिकेला लावते ती दारू. दारूमुळे कित्येकांचे संसार उद्ध्वस्त झाले. जिथे दारू पितात, जिथे जुगार खेळतात, जिथे व्यभिचार करतात, जिथे मांसाहार करतात, हे चार ठिकाणं ज्या घरात तिथे कलीचा वास आहे. कलियुगानं सांगितलं, राजा अरे एखादी चांगलं ठिकाण दे, हे चारही ठिकाणं अपवित्र आहे रे. राजानं सांगितलं ठीक आहे, सुवर्णामध्ये राहा, सोन्यात. राजा डोक्यावर सोन्याचा मुकुट होता, कलियुग त्याच्यात जाऊन बसला. कलियुगाला सुरुवात झाली. कलियुगाला सुरुवात झाली आजपासून पाच हजार वर्ष अगोदर. भाद्रपद वद्य त्रयोदशी वार शुक्रवार दुपारच्या तिसऱ्या प्रहरी कलियुगाला सुरुवात झाली. कलियुगाचं आयुष्य आहे चार लाख बत्तीस हजार वर्ष. त्याच्यातले पाच हजार सहाशे पंचावन्न वर्ष झाले. खाली किती वारले उरले त्याचे काउंटिंग करून घ्या. एवढे अजून कलियुग, हे कलीचं प्र-, पहिलं चरण आहे. कली प्रथम चरण आहे, कलीचं पहिलं चरण आहे. कलियुगाचा प्रादुर्भाव झाला, राजा घरी आला, डोक्यावरचा मुकुट उतरवून ठेवला. त्याने विचार केला की माझ्या पूर्वजांनी काय कमवून ठेवलं. त्याने जरासंधाचा मुकुट उचलला, खजिन्यातून डोक्यावर ठेवला. बुद्धी भ्रष्ट झाली. शिकार करायला गेला, तहान लागली, उन्हाळ्याचे दिवस होते, जीवाला कोरड पडली. समोर शमीक ऋषीची पर्णकुटी होती. राजा त्या पर्णकुटीत गेला. शमीक ऋषी ध्यानस्थ होते. या राजाला वाटलं याने मला या म्हटलं नाही, बसा म्हटलं नाही, गंध लावला नाही, टोपी दिली नाही मला, मी एवढा मोठा राजा, माझं स्वागत केलं नाही. ढोंगी पाखंडी. त्याने मेलेला साप बाणानं उचलला, साधूच्या गळ्यात टाकून दिला, निघून गेला. या शमीक ऋषीचा मुलगा शृंगी आला. शृंगीनं पाहिलं बापाच्या गळ्यात मेलेला सर्प कोणी टाकलेला आहे. शृंगीनं हातात अभिमंत्रित केलेलं पाणी घेतलं आणि शाप दिला, ज्या कोणी चांडाळाने माझ्या बापाच्या गळ्यात मेलेला सर्प टाकला त्याला आजपासून सातव्या दिवशी तक्षक नावाचा सर्पदंश होऊन मरण येईल. गोपाल कृष्ण भगवान, श्री संत भगवान बाबा, श्री संत वामन भाऊ महाराज.
की जय.
आजपासून सातव्या दिवशी मरण येणार. गौरमुख नावाच्या शिष्याला पाठवलं, सांगितलं राजा तुला आजपासून सातव्या दिवशी मरण येणार आहे. मी मरणार, मी मरणार, मी मरणार. सगळ्यांना मरायचंय, लक्षात ठेवा. इथे जेवढे बसले तेवढे येणाऱ्या पुढच्या सात दिवसात जाणार आहे.
नाही सोमवारी गेले तर, मंगळवार चुकला तर, बुधवार आटोपला तर, या सात दिवसातच आपण जाणार आहे. मला एक कविता होती इंग्लिशमध्ये, Solomon Grundy born on Monday married on Tuesday. तो म्हणतो जन्म झाला सोमवारी, शाळेत गेला मंगळवारी, नोकरी लागला बुधवारी, लग्न झालं गुरुवारी, पोरं झाले शुक्रवारी, आजारी पडला शनिवारी आणि गचकला. <laughs> आयुष्य चार दिवसाचं आहे, दोन दिवस प्रार्थनेचे आणि दोन दिवस प्रतीक्षेचे. दोन दिवसाचा दुनियेत तू पाहुना, बोल गर्वाचे बोलू नको रे कुणा, बोल गर्वाचे बोलू नको रे कुणा, बोल गर्वाचे
बोल गर्वाचे बोल नको कोणा, बोल गर्वाचे बोल नको रे कोणा.
सूर्य पहाटेचा संध्याकाळी मावळे,
संध्याचा पाठ संध्याकाळी मावळे,
खेळ परमेश्वराचे जगावे गडे, खेळ
खेळ परमेश्वराचे जगावे गडे.
दे सोडून तो अहंपणा, बोल गर्वाचे बोलू नको रे कुणा, बोल गर्वाचे बोलू नको रे कुणा, बोल गर्वा
बोल गर्वाचे बोलू नको रे कोणा, बोल गर्वाचे बोलू नको रे कोणा.
सूर्य पहाटेचा संध्याकाळी मावळे. उगवता सूर्य मायबाप आहे, मावळता सूर्य बायको आहे. उगवता सूर्य मायबाप आहे, मावळता सूर्य बायको आहे. तरी लोक म्हणतात तुझ में रब दिखता. पुढे काय? यारा मैं क्या करू. कस काय तुम्हाला त्याच्यामध्ये रब दिसतो? मायबापात रब नाही दिसत. हं? बरेच म्हणतात महाराज <laughs> माझ्या बायकोच लय जीव आहे. असं तू एकदा कोरोना पॉझिटिव्ह होऊन पाय, मग समजेन तुला किती जीव आहे तिचा. शेजेचे कामेना दूर राई. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासाला गेले तर सीतामाईला सोबत घेऊन गेले होते. इथे जर राम पॉझिटिव्ह झाला तर सीतेनं चौदा दिवस तोंड बी पाहिलं नाही त्याचं. लब्बाड बोलता लोक, लब्बाड. मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, लब्बाड. खोटं बोलतो माणूस. कोण कोणासाठी मरतो? काही कोणी कोणासाठी मरत नाही. हे भ्रांती काढून टाका डोक्यातून. बऱ्याच लोकांना वाटतं महाराज मी गेल्यावर कसं होईन. तू निघ, काहीच होणार नाही. भ्रांती दे तू.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत काढे नाही कोणी कोणाचे. कोणी कोणाचं नाही या जगात. एक परमात्मा, एक भगवंत आहे, एक सत्कर्म आहे. जे आयुष्यभर सत्कर्म केलं ते सोबत येणार आहे. या पंचवीसाव्या वर्षी रौप्य महोत्सवी तुम्ही जे दान धर्म कराल ते ईश्वराकडे नोंद आहे तुमचे. तुम्ही इथे जे खर्च कराल तेच तुमच्या सोबत येईल. बाकी तुम्ही प्रपंचाला किती करा, चार ताली बिल्डिंग बांधा, इम्पोर्टेड शावर लावा, काही आउटपुट नाही. किती मोठा बंगला बांधा, शेवटचा मुक्काम नदीच्या काठीचा आपला, नदी किनारी एक बंगला रे. बंगला बांधा, घर बांधा, काही करा, हा त्याला विसरू नका. पैसा कमवा, खूप कमवा, त्याच्या कार्यामध्ये सत्कर्मामध्ये खर्च करा. आज ज्या कमानीच्या उद्घाटनाला आम्ही गेलो होतो, आमचे नितीन भाऊ प्रभू सोबत, वीस लाख रुपयाची कमान चार भावांनी बांधली. वीस लाख रुपयाचे पांडुरंगाची मूर्ती आणली, तिला दोघीकडून तोंड आहेत, जयपूरहून आणली, दोन लाखाची मूर्ती आहे. फक्त बापाच्या स्मरणार्थ, बापानं आमच्यासाठी खूप केलं, त्या बापाची आठवण राहावी म्हणून वीस लाख रुपये खर्च करून कमान बांधले. पांडुरंगाची मूर्ती भव्य दिव्य मूर्ती, आमची भागवताची कथा होती ते, त्याच्यामुळे जावं लागलं. तुम्ही जे सत्कर्म देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी तुम्ही जे कराल तेच तुमच्या सोबत येईल, बाकी काही नाही. आपल्याला जायचंय सगळ्यांना. कसे जाऊ? इथे सगळं सोडून जावं लागतं. कल जो तन के चलते थे अपने शान शौकत पर, शम्मा तक नहीं चलती आज उनके तुरबत पर. आदमा हो या अला हो, सबको लौट जाना है, मुफसिलो तवंगर का कब्र ही ठिकाना है. याद रख सिकंदर के हौसले तो आले थे, जब गया था दुनिया से तो दोनों हाथ खाली थे. जेव्हा गेला ना दोघी हात खाली होते. एवढं एवढं ध्यानात ठेवा, सोबत काहीच येत नाही. चांगलं करा, सत्कर्म करा, पारमार्थिक जीवन जगा, आयुष्याचं कोट कल्याण होईल माय बापा. हा संदेश भगवान बाबांनी दिला, हा संदेश वामन भाऊंनी दिला, हा संदेश सगळ्या संतांनी दिला. परीक्षित, मी मरणार, मी मरणार. पंचवीस हजार साधू आले. अत्री, वशिष्ठ, च्यवन, भरद्वाज, अरिष्टनेमी, भृगु, अंगिरा, पराशर, उत्तम, देवल, आश्लेषण, भारद्वाज, पिप्पलाद, और्य, देवर्षी, ब्रह्मर्षी, राजर्षी अनेक आलेत. भगवान शुकदेव आले. शुकरूप प्रबोधज्ञ सर्वशास्त्र विशारद यत्कथा प्रकाशन मदज्ञान विनाश. शुक भगवान की.
भगवान शुकदेवांचं आगमन झालं. राजा नाभी डोक्यावर वरद हस्त ठेवला, घाबरू नको, सात दिवस तुझ्याकडे. ओम नमो भगवते या मंत्राचा उपदेश केला. ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
टाळी वाजवा, प्रणव मंत्र आहे भागवतातला. वासुदेवाय नमो वासुदेवाय,
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय,
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
वासुदेवाय नमो नंदनंदनाय.
वासुदेवाय नमो नंदनंदनाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि बोल. जय श्री राधे.
गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र बेंबीपासून निघतो. याचे प्रत्येक शब्द बेंबीतून बाहेर पडतात, म्हणून याला प्रणव मंत्र म्हणतात. याचा रोज एकशे आठ वेळा जप करीत जावा. प्रणव मंत्र हा. उपदेश केला, राजा घाबरू नको, सात दिवस तुझ्याकडे आहेत. राजानं पहिला प्रश्न केला, या सृष्टीची उत्पत्ती कशी झाली, जग जन्माला आलं कसं? हाच प्रश्न विद्रू काकांना मैत्र ऋषींना विचारला होता. जेव्हा कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा पायी, अवघे शून्यचे होते पायी. विराट पुरुष, त्याच्या मुखातून श्वास बाहेर पडला. ओम अ उ म ओम, अकार उकार मकार, ब्रह्मा विष्णू महेश. त्या विराट पुरुषाच्या शरीराचे दोन भाग झाले, प्रकृती आणि पुरुष. पुरुषाला नाव दिलं शत स्वयंभू म्हणू, प्रकृतीला नाव दिलं शतरूपा. दोघांचं लग्न लागलं, तो जगातला पहिला विवाह. यांना दोन मुलं झाले, प्रियव्रत आणि उत्तानपाद. यांना तीन मुली झाल्या, आकुती, देवहूती आणि प्रसूती.
उत्पत्ती, स्थिती, लय. ब्रह्मा, विष्णू, महेश. ब्रह्मदेवाला कार्य दिलं उत्पत्तीचं, भगवान विष्णूला कार्य दिलं सांभाळण्याचं, शंकराला कार्य दिलं संहार करायचं. इंग्लिशमध्ये त्याला गॉड म्हणतात, G O D, God. G for generate, O for operate, D for destroyed. ज्याच्या अंगी उत्पत्ती, स्थिती, लय या तिघी शक्ती असतात त्याला देव म्हणतात, त्याला गॉड म्हणतात. जी ओ डी, गॉड. हे समजलं तर बरं, नाही तर स्पेलिंग उलटे होतात. जी ओ डीच्या उलटे स्पेलिंग काय होतात? डॉग म्हणजे समजलं पाहिजे ते. तिघी अवस्था ज्याच्या अंगी आहे त्याला देव म्हणतात, त्याला गॉड म्हणतात, त्याला ईश्वर म्हणतात, त्याला परमात्मा म्हणतात. ब्रह्मदेवांचं कार्य उत्पत्तीचं. ब्रह्मदेवाने चार वर्ण जन्माला घातले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. चार आश्रम जन्म, ब्रह्मचारी, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ, संन्यास. चार देह, स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण. चार वाण्या, परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी. चार खाणी, अंड, जारज, स्वेदज, उद्बीज. सगळे चार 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 जन्माला घातले. सृष्टीची उत्पत्ती झाली. महाराज, भगवंतांना बरा हा अवतार का घेतला हो? आणि कोणत्या देवाची उपासना केली की माणसाला काय मिळतं एकदा सांगा ना मला. भगवंतानं सांगितलं, ऐका, कोणत्या देवाची आराधना केली की काय मिळतं? ज्याला तेज पाहिजे त्याने अग्नीचे, वीरता पाहिजे रुद्राची, धन पाहिजे त्याने अदितीचे, सगळ्यांचा स्वामी पाहिजे त्याने नारायणाचे, पत्नी पाहिजे त्याने उर्वशीची, सौंदर्य पाहिजे त्याने गंधर्वाचे, खजाना पाहिजे त्याने वरुणाची, ज्ञान पाहिजे त्याने शंकराची, आणि नवरा बायकोमध्ये प्रेम टिकायला पाहिजे त्याने पार्वतीची उपासना करावी. पती पत्नीत प्रेम टिकून राहायला पाहिजे म्हणून तुम्ही पार्वतीचं एक व्रत करता दरवर्षी, त्याचं नाव आहे हरतालिका. पार्वतीनं खूप निष्ठेनं ते व्रत केलं. पार्वतीची परीक्षा पाहायला सप्तऋषी गेले होते. पार्वतीला सांगितलं, कोणाची उपासना करते? म्हणले महादेवाची. म्हणले काय त्या जोगड्याच्या नादी लागली, राहायला घर नाही, बसायला जागा नाही, त्या जटा काय वाढलाय, भस्मा काय लावतो. आणि म्हणले काय तुला सुखी ठेवणार, तुझ्याकरता मी असा हँडसम नवरदेव पाहिलाय म्हणे. माता पार्वती म्हणले तुम्ही साधू आहे ना, त्याने एका एकाची मुंडकी मोडली असते. लग्नाच्या आधी एवढं प्रेम होतं. आपलं सांगू का, <laughs> एका ठिकाणी का कीर्तनाला गेलो होतो. ज्यांनी तारीख दिली त्यांच्या घरी गेलो. ज्यांनी तारीख दिली ते काही घरी नव्हते, ताई होत्या घरी एकट्या. मी चार पायऱ्या चढून गेलो, दोन पायऱ्या शिल्लक होत्या, मी तिथेच उभं राहिलो. म्हणलं ताई दादा कुठे आहेत? गेले म्हणे चुलीत. त्यांचं काही भांडण झालं असेल, तिच्यात मी जाऊन पडलो. मी तिथेच उभे राहिलो. ती बाई मला म्हणली बाबा <laughs> तुम्ही या घरात. म्हणलं नको माय, नवऱ्याला चुलीत घालती, मला का गॅसवर पेटवती, मी बरा इथेच.
आपलं अवघड आहे, आपलं आपलं बोलायचंच काम नाही. आमच्या शेजारचं नवीन लग लग्न नुकतं लग्न झालेलं जोडपं, असे हसायचे ते खद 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 हसायचे. मला असा यावं वाटायचं त्यांचा, म्हटलं काय आनंद आहे वयांना. कधी बाई हसायची, कधी माणूस हसायचा, त्यांचा नुसता ठाकेच ऐकायला यायचे. एक दिवशी तुम्हाला भेटला, म्हटलं का काय तुमचा आनंद संसारात? आम्ही लोकांना सांगतो संसारात सुख नाही, पण तुमचा संसार पाहिला मला आनंद वाटला बुवा. काय ते ताई कधी हसते, तुम्ही कधी हसता, किती आनंदानं तुम्ही हसता, काय हसता काय? तो म्हटला महाराज कशाचा आनंद? म्हटलं मग का बरं हसता तुम्ही? काय म्हणे महाराज आमचं भांडण झालं, तिला संताप आला की तिच्या हातात जे येईन ते मारून फेकते. तिने मला भांडण मारून फेकलं, मी तिचा निशाणा चुकवला की मी हसतो, आणि तिचा निशाणा बरोबर लागला की ती हसते. लग्न झाल्या झाल्या सुरुवातीला माणूस बोलतो, बाई ऐकते. सुरुवातीचे दोन वर्ष माणसाचा रुबाबर असतो ना, इश्क में हो जनरेशन गॅप हम मिलके करेंगे आज. सुरुवातीचे दोन वर्ष माणूस बोलतो, बाई ऐकते. <laughs> पुढचे दोन वर्ष बाई बोलते, हा ऐकतो. आणि तिथून पुढचे दोन वर्ष हे दोन्हीच बोलता, अख्खी गल्ली ऐकते. <laughs> अवघड आहे संसाराचं, लय अवघड आहे माय बापो. आनंद आहे संसारात, घेता आला पाहिजे. काही घरात नव इतकी परिस्थिती बिकट आहे, रिमोटच्या रिमोटला सुद्धा हात लावता येत नाही माणसांना. बाईची जर आवडती मालिका चालू असली ना, टाप नाही याची तो रिमोटला हात लावेल. त्याने नुसतं रिमोटकडे पाहिलं तरी बाई एवढ्याला डोळे करते, आणि ती डोळ्यानं सांगते, खबरदार अगर रिमोट को हाथ लगाया समझो बाहुबली के तलवार को हाथ लगा ली. आणि ज्याने मजबूत हुंडा घेतलाय त्याचा तर विषयच सोडून द्या. टीव्ही तिच्या बापाच्या घरची, रिमोट तिच्या बापाच्या घरचा, विषयच संपला तुमचा. मी एवढं बोलू शकतो, मी रुपया हुंडा गेला नाही, त्याच्यामुळे आपण दबेलच नाही. जो दबेल जो ऐकेल. हे फक्त ऐकून घ्या सोडून द्या, घरी नका सांगू. माया प्रफुल्ल दिंदेच्या काकूला सांगून ती मला उत्तर देईन, मग तुम्हाला कोण देत होते म्हणजे घ्या. संसार संसार दुःखमुळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. माय बाप, नवरा बायकोत प्रेम टिकाव म्हणून पार्वतीची उपासना सांगितली. वराह अवताराची कथा आली. हिरण्याक्ष नावाच्या दैत्याने पृथ्वीला पाताळात नेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा भगवंताने वराह अवतार घेऊन त्याला वाचवलं. म्हणले मग वराह अवतार देवाने का घेतला? त्यांनी सांगितलं ऐका, एकदा ब्रह्मदेवाचे चार नैस्तिक ब्रह्मचारी मुलं वैकुंठामध्ये भगवंताच्या भेटीसाठी गेले. देवाच्या दरवाजावरती दोन द्वारपाल जय आणि विजय. त्यांनी हटकलं, थांबा, कुठं निघाले? देवाला भेटायचं. म्हणले नाही नाही, तुम्हाला जाता नाही येत. अशी एक म्हण आहे, चहापेक्षा केटली जास्त गरम असते. यांनी विरोध केला. सनकादिकांना राग आला आणि त्यांनी शाप दिला, जा, तुम्हाला तीन जन्म राक्षस योनीमध्ये घ्यावे लागतील. भगवान प्रकट झालेत. जय विजयाने सांगितलं, देवा यांनी आम्हाला शाप दिला तीन जन्म राक्षस योनीमध्ये. म्हणले घ्यावेच लागतील, साधूचा शाप खाली जात नाही, तुम्हाला तीन जन्म घ्यावेच लागतील. पण म्हणले देवा उत्साह, म्हणले मी अवतार घेऊन माझ्या हातून तुम्हाला मारेल. त्यांचा पहिला जन्म झाला हिरण्याक्ष.